लेगा जरा काय हातमा जीवनाना नको फार दोष नजी करकड्याना जीवतो जब आप मरून मारो दात्मा मारो का आर भेद पितू देखासी की अनाना वार्ता हसु थाजे हागे टकने मारया आ मानव तो कोय काय करू मारू छे लेण्याच्या कृतोना आमच वशिष्ठ मुनियते आयन दे कसे चालेदा जप करते लाकल नाही उभे जायगा या आ बारे सही किशोर तर तर के भाग सक्षम लो देखो और थायले तर जो आ अज्ञानार्थी कोण पकडासे के घर मारू गों मारू सुरो मारो सुरो मारो जमी माई पावरती वारूणू वार सुरवर के मारू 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 पकायो अर्जो हे चेतन चेतनना भाव परा

जर बाह्य बाळ छे एक एक विषया <coughs> जो विश अंत परम मजबूत कौलूस है की मां चेतन नवाचा अध्ययतर आहे जे साध्य ते कितना पैसा मां चेतन ने काय आहे आप खरा म्हणतो बरा म्हणतो स्वतःचा आपला आहे पण माझ्या मन लाकडी जात

साक्षात मंत्रिलो ठाक गोळी खडी प्रसेवी असंसार दर्श तजेमो सचित संसार सद केव आपण 100% सांगितदार पदार्थ कोण पारू दे भाव दे गाव गोळीया गोळीया पाद रेवा जो एक गाना पर तेल आठ रियो नो रारा सदर मजा ओ

આપણા ચેતન નિરંજન આત્મા અનંત શક્તિ વાળો પરમાત્મા જેને ભગવાન કહેવામાં આવશે એક વખત થાય